हा सरदार भाऊ कांबळे आपण शेत जाऊल्या आणि पुन्हा मागून गाड्या सुटल्या, लक्ष द्या. एका माग एक गाड्या येतात, आता लक्ष द्या समोरचे प्रेक्षक. मन्याबाईची गाडी फते बघा, समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड, धन्यवाद. डाव्या साईडला गुलाल द्या, गुलाल बंद.
हा शिवकरकरांचा गणा आणि गणासोबत चिरनेरकरांचा शिवा पाहला बघा, बिंजोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन. गणा आणि शिवाची गाडी. पप्पू शेठ काहीच नाही केलं, करता धरता तुम्हीच येत आमचे. हा योगेश शंकर सुकापूरकर, तुम्हाला मयूर शेळके वाकसकर शोधतायत, लवकरात लवकर शेत जावल्या.
हा पलेगावचा नरेश जाधव, आपण टेम्पो जाऊ चला.
वलवा वलवा गाड्या वलवा, गती घ्या.
सोडा गाड्या सोडा. हो शांती घ्या.
आणि क्रिशा अतुल शेठ बघा, धाकटा गांधी यांचा घरचा साज बिंजोरच्या गुलालाचा मानकरी तानाजीराव सोबत पाला राजा गुलालाचे मानकरी पाचशे रुपयाचे इनाम आलेले. आणि प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकरांसाठी पाच हजाराचा बक्षीस मालकाकडनं घ्या.
सोडा गाड्या सोडा. गणेश.